मामी ने शिकवले भाच्याला ते सर्व. नंतर भाचा काही मामीशिवाय राहत नव्हता. तो नेहमी मामीकडे हट्ट करायचा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रात्रीची वेळ होती. मामी आणि भाचा दोघेच घरी आणि भाचा मामीजवळ एकाच बेडवर. मामीने भाच्याला असं काही सांगितले की भाचा गोंधळून गेला होता. राजू लहानपणापासून त्याच्या नाना नानीकडे राहत होता. सुरुवातीपासून तो तिथेच शाळेत होता. आता तो मामासोबत शहरात राहत होता. त्याचे मामा आणि त्याची मामी हे तिघे राहत होते. राजूला त्याच्या मामाकडे येऊन फक्त तीन महिने झाले होते आणि त्याला त्याच्या मामीने बोलवले होते. तो अगोदर त्याच्या नाना नानीकडे राहत होता, पण अचानक त्याच्या मामीने त्याला बोलावले. तो जेव्हा त्याच्या मामीकडे आला तेव्हा त्याला वाटले होते की दोन तीन दिवसासाठी मामीने बोलावले असेल. पण जेव्हा राजूला त्याची मामी म्हणाली, राजू तू आता इथेच राहा माझ्यासोबत, तुझे मामा नेहमी नेहमी बाहेर राहतात, मी एकटे असते घरी, त्यामुळे तू आता माझ्यासोबत राहा. राजू आता त्याच्या मामीसोबत राहू लागला होता. त्याचे मामा कधी कधी बाहेर राहत होते. राजू आल्यापासून दहा पंधरा दिवस तर त्याचे मामा बाहेर कुठे गेले नव्हते आणि त्यानंतर ते बाहेर गेले. तेव्हा रात्री राजू आणि त्याची मामी एकाच बेडवर होते. मामी राजूला रात्री असं काही बोलली की राजू गोंधळून गेला. पण नंतर त्याला मामीने आता राजूला सर्व काही समजलं होतं आणि तो आता फक्त मामीकडे हट्ट करायचा नेहमी नेहमी. जेव्हा पण राजूचे मामा बाहेर जात होते तेव्हा घरी फक्त राजू आणि त्याची मामी असायची आणि राजू तर आता मामीसोबत. पण थोड्या दिवसांनी त्याला त्याच्या नाना नानीकडे जावे लागले. राजू त्याच्या नाना नानीकडे होता, पण त्याला काही मामीशिवाय करमत नव्हते. तो मामीला फोन करायचा आणि मला तिकडे यायचं आहे असं बोलायचा, पण त्याची मामी काही त्याला बोलवत नव्हती. एकदा तो मामीला भेटायला गेला होता, पण मामी राजूसोबत अगोदर सारखं वागत नव्हती. राजूला समजत नव्हते की मामी अचानक पण असं कसं, कारण त्याला जाऊन फक्त एक महिना झाला होता. राजू त्याच्या मामीला म्हणाला, मामी मी तुमच्यासोबत थांबू का? राजूची मामी त्याला म्हणाली, राजू राजूची मामी त्याला नाही म्हणाली. राजू पण आता तिथे थांबला नाही आणि तो परत त्याच्या नाना नानीकडे गावी निघून आला. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.